उपस्थित सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार. मारवाडी युवा मंच जयसिंगपूर दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही राजस्थानी प्रीमियर लीग 2026 हाफ पिच क्रिकेट स्पर्धा आयोजन करत आहे. तर ह्या स्पर्धेचे उद्घाटन समारोह हे शुक्रवारी 16 जानेवारी 2026 अयोध्या मालू क्रीडा नगरी येथे, जयसिंगपूर येथे संपन्न होणार आहे. या स्पर्धा 16, 17 व 18 जानेवारी 2026 दरम्यान होतील. या उद्घाटन सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री राजेंद्रजी पाटील यड्रावकर साहेब यांच्या अध्यक्ष होणार आहे व या माननीय श्री संजयजी पाटील यड्रावकर, नगराध्यक्ष, जयसिंगपूर नगर परिषद जयसिंगपूर यांच्या अध्यक्षतेखाली हे उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. या उद्घाटन सोहळ्याच्या दरम्यान आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री अमोलजी ठाकूर साहेब, उपविभाग पोलीस अधिकारी, जयसिंगपूर विभाग जयसिंगपूर, श्री सत्यवान हाके साहेब, PI Jaysingpur, Shri Bahadurji Dharamchandji Bardiya, अध्यक्ष, श्री जैन श्वेतांबर तेरापंथी सभा ट्रस्ट जयसिंगपूर, श्री दीपकजी हरिकिसनजी बियाणी, अध्यक्ष, श्री माहेश्वरी चॅरिटेबल ट्रस्ट जयसिंगपूर, श्री भरतजी अमिचंदजी बागरेचा, अध्यक्ष, श्री जैन श्वेतांबर मूर्तिपूजक संघ जयसिंगपूर, श्री कैलाश कुमारजी रामस्वरूपजी बोरा, अध्यक्ष, श्री गायत्री विप्र सेवा मंडळ जयसिंगपूर आणि श्री आनंदजी लक्ष्मीचंदजी बेदमुथा, अध्यक्ष, श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ जयसिंगपूर यांच्या उपस्थित होणार आहे. राजस्थानी प्रीमियर लीगचे हे 14वे सत्र आहे. या स्पर्धेत एकूण 10 संघ आहेत व 100 खेळाडू यात भाग घेणार आहेत. हे सर्व 100 खेळाडू जयसिंगपूर शहराचेच आहेत व या स्पर्धेचे जयसिंगपूर मर्यादित केलेलं आहे आपण. हे सर्व 10 संघचे प्रायोजक जे आहेत ते जयसिंगपूर शहरातील व्यापारी व उद्योजक आहेत. मारवाडी समाजातील शहरातील स्थानिक खेळाडूंना वाव मिळावा, एक भक्कम व्यासपीठ मिळावे, त्यासाठी हे स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे. मागील वर्षीप्रमाणे स्पर्धांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे, तेच आम्हाला हे आयोजन करायला प्रेरित करत आहे. RPL 2026चे आमचे प्रमुख मेन स्पॉन्सर्स आहेत श्री संजयजी घोडावत, श्री सुमेरमलजी संदीपजी बाफना, श्री मेघराजी प्रवीणजी बलदवा. तर को स्पॉन्सर्स आहेत श्री विनोदजी घोडावत. ॲसोसिएट स्पॉन्सर्स आहेत डॉक्टर श्री प्रवीणजी जैन, श्री कन्हैयालालजी श्रीकांतजी बलदवा, श्री रमेशजी राजेंद्रजी चौधरी आणि श्री राजकुमारजी नारायणदासजी बलदवा.
श्री बाबूलालजी राजेंद्रजी मालू यांनी अयोध्या मालू क्रीडा नगरी येथे हे क्रिकेट सामने घेण्यासाठी आम्हाला विशेष सहकार्य केलेलं आहे. या उद्घाटन सोहळ्यासोबतच जयसिंगपूर नगर परिषद जयसिंगपूर येथील सर्व नवनिर्वाचित नगरसेवक व नगरसेविका यांचाही जाहीर सत्कार कार्यक्रम यात करण्यात येणार आहे.